भाजप हा पक्ष देशातच नव्हे तर महाराष्ट्रात सुद्धा आवश्यक, राजू पाटील राजे. दिनांक 23 सप्टेंबर रोजी खुपसे सेलिब्रेशन हॉल येथे भाजप कार्यकर्ते बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण Manora तालुक्यातून भाजपा कार्यकर्ते या बैठकीला उपस्थित होते. यावेळी सदर बैठकीला संबोधित करीत असताना राजू पाटील राजे यांनी पक्ष हा आमच्या तुमच्या सर्व जुन्या कार्यकर्त्यांचा आत्मा असून पक्षाने जेव्हा काही जबाबदारी आम्हाला दिली ती आजपर्यंत आम्ही पार पाडत आलो आहे आणि यापुढेही पार पाडू, असे उद्गार राजू पाटील यांनी कार्यकर्त्यांच्या बैठकीत संबोधित केले. आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष महादेवराव ठाकरे, सदर व्यासपीठावर महंत जितू महाराज पोहरादेवी, भक्तराज राठोड महाराज, कारंजा नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष नरेंद्र गोलेचा, विजय काळे पाटील, डॉक्टर सुभाष देशमुख, अभिमान महाराज, मिलिंद देशमुख, निरंजन पाटील, गोदावरी जाधव, अन्नपूर्णा पांडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी भाजपा कार्यकर्त्यांना सदर बैठकीत नरेंद्र गोलेचा म्हणाले की केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी घराणेशाहीला विरोध केला आहे. आपण सुद्धा त्यांच्या मतावर ठाम सहमती आहे. घराणेशाहीला उमेदवारी करता आपला विरोध आहे, असे जितू महाराज यांनी सुद्धा असे म्हटले की आपण सुरुवातीला शिवसेना व त्यानंतर स्वर्गीय माजी आमदार राजेंद्र पाटणीसोबत गेल्या 15 वर्षे काम केले आहे. धर्मसत्ता मजबूत करून गोर बंजारा समाजामध्ये आम्ही आपली विचारधारा मांडण्याचे कार्य करीत आलो व पक्षाला बळकट करण्याचे कार्य केले आहे. यापुढेही करणार. फक्त पक्षश्रेष्ठीने सर्व जुने नवे कार्यकर्ते यांच्या सहमतीने उमेदवारी जाहीर करावी. अध्यक्ष भाषणात महादेवराव ठाकरे म्हणाले की भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेते पुढाऱ्यांनी मतदारसंघातील मूळ जुने भाजपा कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन आगामी विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवार निवडला जावा असे सांगितले. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवार निवडला जावा यावर सर्व कार्यकर्ते यांनी यावर आपली सहमती सदर कार्यक्रमात दर्शविली. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर सुभाष देशमुख यांनी केले, तर संचालन मंदार जोशी यांनी, तर आभार प्रदर्शन सुधा तायडे यांनी केले. सदर कार्यक्रमात भाजपा कार्यकर्ता संपूर्ण Manora तालुक्यातून मोठ्या संख्येने उपस्थित होते. गजानन पंडितकर, Washim 24 News.